सावित्री बापूसू तोडकर, राहणार निंगनूर, दुमाला, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये, विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये. सावंत माळी मोटवरी, सावंत माळी मोटवरी, पाटाचं पाणी जुळजुळवाने, पाटाचं पाणी जुळजुळवाने, चाक वाजतय कुई कुई, चाक वाजतय कुई कुई. विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये, विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये. गोरा कुंभार चिकुल तुडितो हरिनामाच्या गजरात, गोरा कुंभार चिकुल तुडितो हरिनामाच्या गजरात. विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये, विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये. संत सखूबाई धुन धुतिया चंद्रभागच्या तीरावरी, संत सखूबाई धुन धुतिया चंद्रभागच्या तीरावरी, चंद्रभागच्या तीरावरी. विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये, विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये. संत जनाबाई वव्या गातिया गोपाळपुराच्या जात्यावरी, संत जनाबाई वव्या गातिया गोपाळपुराच्या जात्यावरी, गोपाळपुराच्या जात्यावरी. विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये, विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये, विठ्ठला धावत ये लवकरीने माझ्या मळ्यामध्ये.